बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी बंदचे आवाहन केले होते. या संघटनांच्या आव्हानाला प्रतिसाद देत विसरवाडी गावातील ग्रामपंचायत कार्यालयापासून संध्याकाळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित यांच्या नेतृत्वाखाली येथील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी सहभागी होऊन संपूर्ण गावातून कॅन्डल मार्च काढला. यावेळी बाजार समितीचे सभापती बकाराम गावित, उद्योगपती विजय अगरवाल, के टी गावित, संतोष चौधरी, अबिद शेख, पिकेश अगरवाल, जयेश अगरवाल, रमेश बिराडे, हाजी आयुब पठाण, गुड्डू अगरवाल, संदीप अगरवाल, उपसरपंच आशिष अगरवाल, महेश अगरवाल, दीपक सैंदाणे यांच्यासह असंख्य गावकरी सहभागी झाले होते. हिंदुत्ववादी संघटनांच्या आव्हानाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं दिसून येत आहे. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.